नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. हर्षवर्धन पाटील पुन्हा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील पक्षांना गळती लागली आहे. दरम्यान अशा अनेक घडामोडी घडल्या आहेत. दरम्यान आता एक मोठी माहिती समोर येत आहे. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची सगळ्यात जास्त चर्चा होत आहे, कारण ते वारंवार भाजपाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहे. मागील आठवड्यात त्यांनी इंदापूर दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदरातिथ्य केले, तर आज त्यांनी महसूल मंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचीही भेट घेतली. वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठीनंतर त्यांचा भाजप प्रवेशाच्या चर्चेनं जोर धरला आहे. Congress मधून भाजपामध्ये गेल्यावर मला शांत झोप लागत आहे, कोणतीही चौकशी नाही, काही नाही, त्यामुळे आनंदात आहे, असं विधान काही वर्षापूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी केलं होतं. आता पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांच्या शांत झोपीच्या नावाने चर्चा सुरू झाली आहे. त्याचे कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची घेतलेली भेट. हर्षवर्धन पाटील हे सध्या sharad पवारांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये आहेत. मात्र मागील काही दिवसापासून त्यांच्या भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्यात. मात्र आजची भेट त्यांनी मतदारसंघातील कामासाठी घेतली असल्याचंही माध्यमांना सांगितलं. इंदापूर मतदारसंघातील एक महसूल संबंधी विषय होता, त्यामुळे मंत्री बावनकुळे यांची भेट घेण्याचं क्रम प्राप्त होतं असं सांगत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांची हातात हात घालून काम केलं पाहिजे असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान या भेटीबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारलं असता त्यांनी आजची भेट त्यांच्या मतदारसंघातील कामानिमित्त असल्याचं म्हणत हर्षवर्धन पाटील यांना पक्षात घेण्याचा प्रश्नच येत नसल्याचं पुढे म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.